नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ओव्हरटेकचा नाद बेतला पतीच्या जीवावर. पालांदूर ढिवरखेडा वळणावर दुचाकी धडकली मेटॅडोरला, पतीचा मृत्यू तर पत्नी जखमी. ओव्हरटेकच्या नादात समोरून येणाऱ्या मेटॅडोरवर दुचाकी धडकून अपघात झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक सतरा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील पालांदूर ते ढिवरखेडा रस्त्यावर घडली. यात दुचाकी चालक पतीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर पत्नी जखमी असल्याची माहिती आहे. गंगाधर नामदेव पडोळे, वय पन्नास वर्षे, राहणार पवना, तालुका पवनी असे मृतकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार पडोळे हे एम एच छत्तीस टी सत्तावन्न एकतीस क्रमांकाच्या दुचाकीने बुधवारला लाखनी तालुक्यातील गडपेंढरी येथे लग्नाकरिता जात होते. दरम्यान ढिवरखेड्याच्या पुढे धर्माजी खंडाईत यांच्या शेताजवळच्या वळणावर पालांदूर येथे हाकेच्या अंतरावर ट्रॅक्टरला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकी थेट समोरून येत असलेल्या मेटॅडोरला धडकली. सदर एम एच एकतीस एफ सी बावन्न सोळा क्रमांकाच्या मेटॅडोर चालक दुर्योधन रामटेके, वय पस्तीस वर्षे, हा रेंगेपार कोठा इथून तई बारवा येथे किराणा साहित्य घेऊन जात होता. या धडक्यात दुचाकी चालक पतीचा दुर्दैवी मृत्यू झाला तर पत्नीच्या पायाला व हाताला किरकोळ जखमा झाल्या आहेत. दरम्यान काही नागरिकांनी जखमी पती पत्नीला उपचारार्थ पालांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान गंगाधरचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती पालांदूर पोलीस स्टेशनला देण्यात आली. या माहितीवरून पालांदूरचे ठाणेदार सुनील राऊत व अन्य कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनाकरिता लाखनी शवागारात पाठवले. या घटनेतील दोन्ही वाहने पालांदूर पोलीस स्टेशनला जमा करण्यात आली असून आरोपी दुर्योधन रामटेके याच्यावर तीनशे चार अ दोनशे एकोणऐंशी भांडवी अन्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. ट्रॅक्टरला ओव्हरटेकच्या नादात दुचाकी समोरून येत असलेल्या मेटॅडोरला आदळली. यामुळे दुचाकी चालकाच्या डोक्याला गंभीर मार लागला असला तरी शरीराच्या इतर कुठल्याही भागात मार लागला नव्हता. केवळ डोक्याला मार लागून त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे कदाचित हेल्मेट घातला असता तरी जीवितहानी टळली असती असं बोलले जात आहे.